पंकजा मुंडेंचे पी ए असणारे अनंत गरजे यांचे लग्न गौरी पालवे सोबत सात फेब्रुवारीला झालं होतं अनंत गरजे हे पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर येथील रहिवासी आहे तर गौरी सुद्धा बीडची रहिवासी आहे लग्नाला गौरीच्या घरच्यांनी जवळपास पन्नास ते साठ लाख रुपये खर्च केला होता बीडमध्ये हे लग्न झालं होतं या लग्नाला स्वतः पंकजा मुंडे या देखील उपस्थित होत्या मात्र लग्नाच्या अवघ्या दहा महिन्यात अनंत गरजेंच्या पत्नीनं टोकाचं पाऊल उचललं त्यांनी आत्महत्या केली परंतु तिनं आत्महत्या केली नाही तर तिची हत्या झाली असे सांगत तिच्या माहेरच्या लोकांनी वळी पोलीस ठाण्याला घेराव घातला तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करत दोषींवरती कारवाईची मागणी केली यानंतर अनंत गर्जे आत्महत्या प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा देखील दाखल झालाय दरम्यान गौरीच्या मामांच्या आरोपानुसार लग्नाच्या काही महिन्यानंतर गौरीला अनंत गर्जेचा दुसऱ्या महिलेशी अनैतिक संबंध असल्याचं समजलं होतं तिनं त्याची दुसऱ्या महिलेसोबतची चॅटिंगही पकडली होती पण नंतर गौरीनं त्याला माफ केलं होतं परत असं करू नको असंही समजावून सांगितलं होतं पण अनंत गर्जेची त्या महिलेसोबत संबंध कायम होते यावरून दोघांमध्ये सतत वादही व्हायचे अनंत गरजे गौरीला खूप टॉर्चर करायचा मांडण्यादरम्यान अनंत गरजेनं स्वतःच्या हातावरती वार केले होते आणि म्हणाला होता की मी पण मरण आणि तुला सुद्धा गुंतवेल अशी धमकी त्यानं गौरीला दिली होती गौरीनं अनंतच्या अनैतिक संबंधांविषयी घरच्यांनाही सांगितलं होतं पण नातेवाईकांना काय म्हणायचं असं सांगत गौरीच्या आई वडिलांनी पुढे काही करण्यात टाळाटाळ केली होती पण गौरीनं अनंत गरजेची दुसऱ्या महिलेशी असणारी चॅटिंग तिच्या वडिलांना देखील पाठवली होती त्यानुसार गौरीच्या वडिलांकडे अनंत गर्जे आणि त्याच्या त्या दुसऱ्या मुलेची चॅटिंगचे पुरावे असल्याचं समजते गौरीच्या मामांच्या म्हणण्यानुसार गौरी डॉक्टर होती लढाऊ मुलगी होती ती कधीच आत्महत्या करणार नाही गौरीच्या मामांनी असं सुद्धा म्हटलं की शनिवारी दुपारी एक वाजल्यापासून त्या दोघांमध्ये भांडणं सुरू होती एवढंच नाही गौरीनं ना गळफास घेतला माझ्या समोर आत्महत्या केली असं अनंत गर्जे यानं पोलिसांना सांगितलंय मग त्यानं तिला आत्महत्या करताना का थांबवलं नाही त्याचनंतर तो आमच्या मुलीला दवाखान्यामध्ये घेऊन आला तोपर्यंत तो तिथेच तो होता त्यानंतर तो गेला गौरीनं आत्महत्या केली तर मग अनंत गरजे का पळाला असा सवालही गौरीच्या मामांनी उपस्थित केलाय यानंतर आता अनंत गरजेवरती आत्महत्या प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय या घटनेनंतर मुंडे यांनी आपली सर्व कार्यक्रम रद्द केल्याची माहिती देखील समोर आली आहे आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय गौरीच्या पोस्टमॉर्टम अहवालामध्ये कोणता खुलासा होतोय कोणत्या गोष्टी समोर येत आणि खरंच तिनं आत्महत्या केली होती की मामांच्या आरोपांनुसार ही हत्या होती हे देखील पाहणं महत्वाचं ठरेल परंतु या प्रकरणानं बीडच संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली या प्रकरणी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा कर